नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येत आहे. वडील आणि मुलगा यांच्यातील सुंदर असा आपण एक प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वडील आणि मुलगा यांच्यातील सुंदर स्टोरी म्हणजेच मुलगा हा शहरात राहायला गेलेला असतो, त्याचे वडील खेड्यामध्ये असतात आणि खेड्याचं सुंदर वर्णन आपण देण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मित्रांनो, खूप सुंदर स्टोरी आहे, तुम्ही पण पाहायला अजिबात विसरू नका. लगेच आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला जे आपला व्हिडिओ येणार आहे, आपली जी स्टोरी येणार आहे, ते तुम्हाला पाहायला घंटीच्याद्वारे, अपडेटच्याद्वारे तुम्हाला ते मिळेल. तर मित्रांनो, खूप सुंदर स्टोरी, ते सुंदर स्टोरी आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं झिरोतून आपण सुरुवात करत आहोत, त्यामुळे मित्रांनो सपोर्ट करा. खूप सुंदर व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडेल असा आहे आणि हार्ट टचिंग स्टोरी आहे. तर आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया आपण त्या व्हिडिओसोबत. तर आपलं त्याचं नाव आपण अजून सुचवलेलं नाही, पण ते नाव आपण लवकरच अनाऊन्समेंट करणार आहोत. तर मित्रांनो, खूप सुंदर स्टोरी नक्कीच पहा. चला तर मग भेटूया त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.